अहिल्यानगर शहरातील राष्ट्रवादी congress पक्षाचे शहर जिल्हाध्यक्ष संपत बारस्कर यांच्या वाढदिवसानिमित्त पुण्यातील भोर तालुक्यातील माऊली अनाथ आश्रम येथील विद्यार्थ्यांना फळ तसेच मिष्टान्न भोजन वाटप करण्यात आलंय. समाजामध्ये आपण वावरत असताना समाजाचे आपण काहीतरी देणे लागतो, या भावनेतून प्रत्येकानं सकारात्मक दृष्टिकोनातून सामाजिक बांधिलकी जोपासावी. सण, उत्सव, वाढदिवस साजरे करत असताना आपल्या संस्कृतीचं जतन होईल असं कार्य करावं. अनाथ मुलांच्या शिक्षणासाठी तसेच दैनंदिन जीवन जगण्यासाठी आर्थिक मदतीची खरी गरज असते, ती पूर्ण करण्यासाठी समाजातील दानशूर व्यक्तींनी पुढं आलं पाहिजे. या माध्यमातून गरजूवंत विद्यार्थी समाजातील मुख्य प्रवाहात येण्यासाठी मदत होईल असं प्रतिपादन भाऊ बारस्कर यांनी केलंय. राष्ट्रवादी congress पक्षाचे शहर जिल्हाध्यक्ष संपत बारस्कर यांच्या वाढदिवसानिमित्त पुणे जिल्ह्यातील भोर तालुक्यातील माळेगाव बनेश्वर येथील माऊली अनाथ आश्रमातील विद्यार्थ्यांना फळं आणि मिष्टान्न भोजन वाटप करण्यात आलंय. यावेळी उद्योजक भाऊ बारस्कर, राष्ट्रवादी शहर जिल्हा उपाध्यक्ष नितीन घोडके, जालिंदर वालेकर, हरिभक्तपरायण गोरक्षनाथ दुतारे महाराज, राजेंद्र कुंभार, राष्ट्रवादी महिला उपजिल्हाध्यक्षा सुनीता वालेकर, हरिभक्तपरायण नवनाथ महाराज लिम्हण आदी उपस्थित होते.
रामकृष्ण हरी. आज आमच्या माऊली अनाथ आश्रम माळेगाव नसरापूर, तालुका भोर, जिल्हा पुणे या ठिकाणी अहिल्यानगरवरून आदरणीय संपतदादा बारस्कर, शहर जिल्हा अध्यक्ष, राष्ट्रवादी congress अहिल्यानगर यांच्या वाढदिवसाचं औचित्य साधून त्यांच्यावर प्रेम करणारी त्यांची सर्व जवळची मंडळी आदरणीय गणेश भाऊ बारस्कर, त्याचबरोबर नितीनजी घोडके शहर जिल्हा उपाध्यक्ष, त्याचबरोबर जालिंदर वाल्हेकर, हरिभक्त परायण गोरक्ष महाराज भुतारे, त्याचबरोबर राजेंद्र कुंभार, सौ सुनीताताई वाल्हेकर राष्ट्रवादी congress शहर महिला उपाध्यक्ष या सर्व मंडळींनी आदरणीय संपत दादा बारस्कर यांच्या वाढदिवसानिमित्त माऊली अनाथ आश्रम माळेगाव नसरापूर येथील अनाथ निराधार मुलांसाठी फळ वाटप करण्याचं काम आज या ठिकाणी केलेलं आहे. आदरणीय संपत दादा बारस्कर यांना वाढदिवसाच्या खूप कोटी कोटी शुभेच्छा माऊली अनाथ आश्रम माळेगाव नसरापूर यांच्याकडून. मी नवनाथ महाराज लिमन, माऊली अनाथ आश्रम निराधार सेवा संस्था ट्रस्ट यामार्फत आई वडील नसलेल्या मुलांसाठी किंवा निराधार मुलांसाठी हा आश्रम चालवत असतो. ज्या मुलांना आई वडील नाही अशी मुलं घेऊन किंवा जी मुलं निराधार आहेत, गोरगरीब आहेत अशी मुलं घेऊन त्यांना विनामूल्य आध्यात्मिक आणि शालेय शिक्षण देतो. अशी मुलं असतील तर नक्की संपर्क करा. या मुलांसाठी मी रोज कीर्तन प्रवचन करतो, त्यातून मिळालेल्या मानधनावर या मुलांना मी सांभाळतो.
या मुलांसाठी मी विचार केला, मी लग्न केलं तर मी माझ्या बायका पोरांचा विचार करेल आणि या मुलांकडे दुर्लक्ष होईल, म्हणून माझ्या जीवनामध्ये संकल्प केला की आपण लग्न करायचं नाही. लग्न न करता संन्यास घेऊन या मुलांसाठी मी माझं संपूर्ण जीवन समर्पित केलेलं आहे. रोज कीर्तन भजनं करतो, त्यातून मिळालेल्या मानधनातून या मुलांना सांभाळतो. असे अडुसष्ट मुलं आज आपल्या आश्रमामध्ये आहेत. असे मुलं असतील तर संपर्क करा. लवकरच मी अहिल्यानगरला वैकुंठवासी शिवाजी शिवराम बारसकर यांच्या प्रथम पुण्यस्मरणाचं कीर्तन करण्यासाठी दिनांक चार ऑगस्ट दोन हजार पंचवीस सकाळी दहा ते बारा या वेळेमध्ये कीर्तन करण्यासाठी अहिल्यानगर सावेडी गाव या ठिकाणी येणार आहे. आपण सर्वजण चार ऑगस्ट दोन हजार पंचवीस सकाळी दहा ते बारा या वेळेमध्ये कीर्तन ऐकण्यासाठी यायचंय. मी येतोय, आपण सर्वांनी नक्की या, आपल्या सर्वांची भेट होईल, नक्की या. हे आपणास सर्वांना आग्रहाचं निमंत्रण आहे. रामकृष्ण हरी. पुन्हा एकदा ही सर्व मंडळी आमच्या आश्रमामध्ये आले. आदरणीय गणेश भाऊ बारसकर, नितीनजी घोडके शहर जिल्हा उपाध्यक्ष, जालिंदरजी वाल्हेकर उद्योजक, त्याचबरोबर हरि हरिभक्त परायण गोरक्षनाथ महाराज धोतारे ज्यांचा गोड आवाज आहे आणि परमार्थामध्ये आपलं ज्यांनी जीवन व्यतीत केलेलं आहे, त्याचबरोबर राजेंद्र कुंभार, सौ सुनीताताई वाल्हेकर, राष्ट्रवादी congress शहर महिला उपाध्यक्ष. आपण सर्वजण आलात माऊली अनाथ आश्रमाच्या वतीने आपणा सर्वांस मनापासून धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद.
Bureau report, news today twenty four.